नमस्कार मित्रांनो, मी चरोलीला एका कॉल सेंटरमध्ये नोकरी करतो आहे. कॉल सेंटर असल्यामुळे नेहमी नाईट शिफ्ट असते. मला त्या ठिकाणी जॉबला जॉईन होऊन जवळपास दोन वर्ष झालं होतं आणि वर्षभरात मी खूपशा गोष्टी ऐकल्या होत्या, पण कधीही कसला अनुभव आला नव्हता. माझ्या ऑफिसची बिल्डिंग कर्व शेपमध्ये होती, त्यामुळे सगळे फ्लोअरसुद्धा तसेच आहेत. म्हणजे कॉरिडॉरमध्ये उभे राहिलो तर पूर्ण फ्लोअर दिसत नाही. पूर्ण फ्लोअर बघण्यासाठी चालत दुसऱ्या टोकाला जावं लागतं. वर्षभर त्या कॉल सेंटरमध्ये काम करत असल्यामुळे माझे काही मित्रसुद्धा बनले होते. एकदा असेच नाईट शिफ्ट करत असताना आम्ही गप्पा मारत बसलो होतो. एकदा असंच आम्ही नाईट शिफ्ट करताना गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा आम्ही दोघांनी ठरवलं की चहा पिऊन यावं. सिस्टमवर ब्रेक टाकून आम्ही खाली फर्स्ट फ्लोअरला चहा प्यायला गेलो. तिथे आमच्या ऑफिसचं कॅन्टीन होतं. रोज जे कॅन्टीन रात्रही भरलेलं असतं, तिथं आज फक्त एकच स्टाफ होता, तोही नवीन आलेला. आम्ही चहा आणि काही बिस्किट खाऊन परत वर जाणार होतो, तेवढ्यात कळलं की लिफ्टचं काम सुरू आहे. मग आम्ही ठरवलं की गप्पा मारत मारत जिन्यावरून जाऊ, कारण ब्रेक संपायला अजून अवधी बाकी आहे. ऑफिसची बिल्डिंग वळणदार असल्यामुळे वर जायला जास्त वेळ लागला. माझा एक मित्र म्हणाला, चल आपण थर्ड फ्लोअरलाच जाऊ. आम्ही विचारलं, अचानक थर्ड फ्लोअरला का रे? तर तो हलक्या आवाजात म्हणाला, इथे एकदा लोक काम करत असताना आग लागली होती आणि काही माणसं जळून मेली होती. त्यांचं अस्तित्व अजूनही जाणवतं लोकांना. माझा दुसरा मित्र, ज्याचं नाव प्रसाद आहे, तो म्हणाला, अरे असं काही नसतं, तू उगाच विचार करू नकोस. तरी आम्ही थर्ड फ्लोअरला गेलो. तो म्हणाला, आता आपण सगळे वेगवेगळ्या कॅबिनमध्ये जाऊन पाच मिनटं बसू. माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले आणि थोडी का होईना पण मनात भीती घर करू लागली, कारण माझ्यासाठी हे सगळं खूप नवीन होतं आणि मी असे कधीच केलं नव्हतं. त्याने सांगितल्याप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या कॅबिनमध्ये गेलो आणि शांत बसून राहिलो. बरोबर पाच मिनिटांनी बाहेरून आवाज ऐकू आला, साहेब चहा पिणार का? हे ऐकून मी विचारात पडलो. आवाज काही अंतरावरून आला होता, पण तरी वाटले, अरे हा फ्लोअर तर बंद आहे आणि आपण आत्ता चहा पिऊन आलो, मग हा आवाज. म्हणून मी बाहेर जाऊन पाहिलं, पण बिल्डिंग वळणदार असल्यामुळे मला काहीच नीट दिसलं नाही. मी तसाच पुढे चालत गेलो आणि मित्राला हाक मारली, प्रसाद इथे येतोस का? कोणीतरी चहा विचारून गेलं. तसे तो बाहेर आला आणि म्हणाला, अरे हा फ्लोअर बंद आहे, काय पण बोलतोस, कोणी दिसलं का तुला? असं म्हणत तो परत कॅबिनमध्ये गेला. पण मी ठरवलं की पाहायचंच हवं कोण आहे ते.
तो ही फुशकाऱ्या मारायला पुन्हा आत निघून गेला होता. मी त्या कॅरिडॉरमधून चालायला सुरुवात केली. तिथलं वातावरण खूपच अस्वस्थ करणारं होतं. तिथून चालत जात असताना अचानक मागून कोणीतरी धावत गेलं आणि अंगावर सरकन काटा येऊन गेला. मी मागे वळून पाहिलं, पण कोणी दिसत नव्हतं. तितक्यात कॅरिडॉरमधला एक लाईट लुकलुकत बंद झाला. माझ्या हातात मोबाईल होता आणि काहीही न करता माझ्या मोबाईलचा फ्लॅश लाईट सुरू झाला. मी अचानक दचकलो आणि जागी स्तब्ध झालो. तितक्यात मला जाणवलं की माझ्यासमोर अंधारात कोणीतरी उभा आहे. मी हळूहळू मोबाईलचा फ्लॅश लाऊट वर करू लागलो. तसं दिसलं की एक माणूस माझ्याजवळ समोर आहे आणि मला पाठ करून उलट दिशेने चालत जातोय. तो माणूस माझ्या ऑफिस मित्रांपैकी कोणी नाही हे ओळखायला मला वेळ लागला नाही. मी हिंमत करून त्याला हाक मारली आणि विचारलं, हॅलो, तुम्ही कोण आहात आणि या ऑफिसमध्ये काय करता? तुमचे I D card दाखवा. तसे तो चालायचा थांबला आणि मागे वळून माझ्याकडे पाहू लागला. आता मात्र मला खरंच भीती वाटू लागली होती. मी त्याला पुढे काही विचारणार तितक्यात तो माझ्या दिशेने चालत येऊ लागला. तसे माझ्या मोबाईलचा फ्लॅशलाईट अचानक बंद झाला आणि त्या कॅरिडॉरमध्ये गडद अंधार पसरला. पुढच्या क्षणी माझ्या अगदी कानाजवळून एक आवाज ऐकू लागला, इथून जा, लवकर जा, थांबू नकोस. मी झटकन दोन पावलं मागे सरकलो आणि घाबरत विचारलं, का? मी याच ऑफिसमध्ये काम करतो, मी का जाऊ इथून? तसे आधी साधा वाटणारा आवाज आता भरडा आणि जड वाटू लागला. तो जोरात ओरडत मला म्हणला, जा, समजत नाही का तुला, जा. त्याच्या त्या भरड्या आणि किळसवाण्या ओरडण्याने मी प्रचंड घाबरलो. जोरात धावण्याचा आवाज आला आणि फ्लोअरवरची खिडकी आपोआप उघडली गेली आणि असे जाणवलं की त्या माणसाने तिसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारली. मी झटकन धावत जाऊन त्या खिडकीतून डोकावून पाहिलं, पण खाली कोणीही दिसलं नाही. बस झाले, तेवढे खूप झाले. या भयानक गोष्टी सहन करण्याची ताकद आत्ता माझ्या मनात नाही, असा विचार करून मी तिथून धावत सुटलो. कारण चालत चालत मी त्या फ्लोअरच्या दुसऱ्या टोकाला आलो होतो. मी पळत माझ्या मित्रांकडे आलो आणि त्यांना माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. त्यांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि मीही हा भयान प्रकार जिथे अनुभवला होता तिथे सगळ्या मित्रांना घेऊन पुन्हा आलो. पण यावेळेस ना कोणी दिसलं ना ती खिडकी उघडली होती. ती खिडकी जणू अशी बंद होती की गेले बरेच महिने कोणी उघडलीही नसावी.
हे सगळं इतक्यावरच थांबणार नव्हतं, कारण इतकं सगळं घडूनसुद्धा प्रसाद म्हणाला, जर खरंच असं झालं असेल तर आपण अजून थोडा वेळ इथे थांबूया. मला मात्र एक क्षणही तिथे थांबायची इच्छा नव्हती. आमचं बोलणं सुरू असतानाच कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवल्यासारखं वाटलं. मला वाटलं की माझ्या मित्रांपैकी एखाद्याने हात ठेवला असेल, कारण तिथे खूप अंधार होता. तो हात जसा माझ्या खांद्यावर काढला, त्यांच्या पुढच्या क्षणाला समोरून एक माणूस पळत जाताना दिसला. मी घाबरून म्हणाले, अरे हाच माणूस होता ज्याने उडी मारली. आम्ही सगळेच त्याच्या दिशेने धावत सुटलो. त्या माणसाने परत तेच वाक्य म्हटलं, जा, तुमचा जीव वाचवा. हे ऐकून प्रसादने हिंमत करून त्याला उलट विचारलं, तू कोण आहेस आम्हाला असं सांगणारा? तसे तो माणूस एकदम थांबला आणि म्हणाला, बघा, मी सांगितलं होतं ना, ती आली. आता ती तुम्हाला ही सोडणार नाही. आम्ही सगळ्यांनी समोर पाहिलं तर एक बाई सदृश आकृती आमच्या दिशेने चालत आली. त्या माणसाला फरकटत एका कॅबिनमध्ये घेऊन गेली. हा सगळा भयानक प्रकार आम्ही धडधडत्या काळजाने पाहत होतो. अवघ्या काही सेकंदात आम्ही हिंमत करून त्या कॅबिनमध्ये गेलो तर आत कोणीही नव्हतं. काय घडलं आम्हाला काहीच कळलं नाही, पण प्रसादसोबत आम्हाला चांगलाच अनुभव आला होता. आम्ही आमच्या फ्लोअरवर निघून आलो. त्या रात्री कोणीही काहीच काम केलं नाही, कारण घडलेल्या भयानक प्रकरणामुळे कोणाचीच मनस्थिती चांगली नव्हती. ती बाई नक्की कोण होती, तो माणूस कोण होता, याबद्दल आम्हाला काहीच कळलं नाही. कुठेतरी वाटून गेलं की आमच्यासारखा तो माणूस कदाचित त्या बाईच्या आत्म्याच्या तावडीत सापडला असावा, म्हणूनच तो आम्हाला तिथून निघून जायला सांगत होता. तोही जिवंत नव्हताच मुळीच, पण मेल्यानंतर ही तिची आत्मा त्याला नरक यातना देत असणार. आज या प्रसंगाला आज बरीच वर्ष उलटली. आजही मी त्याच ऑफिसमध्ये नोकरी करतोय, पण पुन्हा कधीच तिसऱ्या मजल्यावर जाण्याची हिंमत होत नाही.